पण तुला तिचे आई बाबा किंवा तुझी सासरची मंडळी कशी आहेत सगळी?
खूप भारी आहेत यार. मला तर म्हणजे आई आणि बाबा तर म्हणजे ते तिचे जे आहेत ते एवढे सपोर्टिव्ह आहेत की म्हणजे आम्ही असं जेव्हा बोलणी आमची सुरू, म्हणजे बोलणी करायला ते जेव्हा घरी आले होते तेव्हा पण ते लोक फुल चिल होते.
हम्म.
म्हणजे ते एकत्र बसत होते जेवायला आणि हे सगळं करत होते. बाबा तिचे एवढे उत्तम कॅरम खेळत होते, तिथेच मी फिदा झालो की बाबा कॅरम खेळतोय हा माणूस एवढा.
हम्म. हम्म.
म्हणजे आमच्या घरी कॅरम आणि पत्ते हे सगळं खूप भारी सगळं माहोल असतो आमच्याकडे.
हम्म. हम्म.
तर ते कटबीट मारत होते रे, तर मला असं झालं यार करेक्ट आहे आपला सासरा, बरोबर निवडलाय आपण. <laughs> ते सगळे आहे. म्हणजे तिचा भाऊ पण एवढा, भाऊ तर तिचा काही बोलतच नाही, भाऊ म्हणजे तिचा शांतच असतो तो जनरली काही बोल, पण तो माझ्याशी बोलतो स्पेशली.
हम्म. ओके. हां, हां.
म्हणजे मी त्याच्याशी बोलायला लागल्यावर तो असा तो जरा खुलतो वगैरे वगैरे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आई फारच गोड आहे, म्हणजे तिच्या हातचं जेवण अजून मी जेवलो नाही, पण मी श्रीवर्धनला जेव्हा जाईन तेव्हा ते फारच भारी जेवण करतील याची गॅरंटी आहे.
ओके. आणि मला इथे विचारायचं, आता तुम्ही लग्नाच्या तयारी विषयी बोलताय, हॉल तर तुमचं ठरलंय नवी मुंबईत, पण आम्हाला कुठल्या पेहरावात तुम्ही दोघं दिसणार आहात? रिव्हील करू नका, पण तो एक अंदाज द्या.
बघा क्षितिजाचे कलर्स ती ते सांगेलच, पण माझे जे कलर आहेत ते खूप वेगळे आहेत, व्हाईट आणि ब्लॅक, बस एवढंच आहे माझं.
<laughs> हां.
बाकी सगळं क्षितिजाचे कलर्स तिनेच म्हणजे लिटरली मी तुला सांगतो, सोनं घेताना आणि कपडे डिसाईड करताना ते सिल्वर एक कॉईल हे असतात, ते गोल गोल काय म्हणतात की
हम्म. हम्म. हम्म.
हां, हां, हां.
मापाचं ते असतं ना सिल्वरचं
हां.
माप घे, अंगठीचं माप घ्यायचा तो साचा
माप घेतात ना, हा
हां, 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 हां,
असतो गोल.
साचा, हा त्या साचात मी एकदा असं बोट टाकलं आणि ते बाहेर काढलं आणि मी साईडला कोपऱ्यात उभा होतो, बाकी सगळं या सासू सुना घेतायत.
हां. हां.
मी बोललो अरे मला एकदा फक्त अंगठी हे केली आणि नंतर मला काहीही घेतलं नाही यांनी, मला फक्त एक अंगठी घेतलेली आहे.
बिचारा.
त्याच्यानंतर ना हिने ते मंगळसूत्र, जेव्हा तिने मी सांगतो आता तो किस्सा मंगळसूत्राचा, पण हिने जेव्हा मंगळसूत्र हे केलं किंवा ते सगळं हार बीर हे लोक घेत होते तेव्हा ते असं साडी वगैरे ते लोक देतात ना, काय म्हणतात का त्याला,
<laughs> हम्म. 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 हम्म.
शेला.
शेला देतात, त्याच्यावर ते चॉईस वगैरे करतात.
शेला. हा, हा, हा.
तर मी त्यांना सांगितलं नेक्स्ट टाइम मी जर अंगठी वगैरे करायला आलो तर मला कुर्ता पाहिजे एक वेगळा, म्हणजे मी अंगठी टेस्ट करणार कुर्त्यावर <laughs> कशी दिसते.
हम्म. <laughs> कशी दिसते.
तर आपल्या ठिकाणी बरं, आम्ही कॉस्ट्युमच्या ह्याला गेलो पुण्याला आणि ही फुल तिच्या कॉस्ट्युमसाठी काय वेगवेगळे कलर्स आणि ते सगळे काढले होते वगैरे वगैरे.
<laughs> हम्म. हम्म.
आणि मग प्रथमेशचं काय करायचं, मग ह्याला प्रथमेशला ऑफ व्हाईट जाईल, मी म्हटलं ओके.
हा.
मग दुसरं काय करायचं, व्हाईट जाईल, मी म्हटलं ओके. मग रिसेप्शनला काय ब्लॅक, मी म्हटलं माझ्या काही कलर्स मध्ये चॉईसच नाही अरे.
व्हाईट अँड ब्लॅक मध्ये तुला हे केलं.
व्हाईट अँड ब्लॅकमध्ये मला पण ती तिने जे डिझाईन केलेलं आहे व्हाईट अँड ब्लॅकमध्ये, पण ते पण सुंदरच आहे, असं वाईट नाही दिसणार आहे ते. पण तिचे जे कलर्स आहेत ते फार इंटरेस्टिंग आहे, ते तुम्हाला नक्की सांगेल कलर्स.
सो ट्रेडिशनलच आहे, म्हणजे जे विधीचे वगैरे पारंपरिक. आधी आमचं ब्ल्यू, नेव्ही ब्ल्यू कलर आम्हाला दोघांना पण म्हणजे सूट होतो. सो आम्ही डिसाईड केलं ते करूयात.
हं.
पण आपल्या विधींसाठी पिवळ्या रंगाची नऊवारी
हं, हं.
येलो कलर लागतो.
साडी वगैरे.
हां.
सो असं होतं की नाही, जर पारंपरिक करतोय तर मग ते प्रॉपर कलर्स वगैरे करूया.
हम्म.
बरोबर.
सो ती साडी आणि त्याच्यानंतर जेवढ्या ट्रेडिशन आणि प्रथा वगैरे आहेत, सो थोडेफार चेंजेस, त्यांच्याकडच्या काही
हं.
हम्म.
प्रथा वेगळ्या आहेत, आमच्याकडच्या प्रथा आहेत. सो दोघांचं कॉम्बिनेशन करून त्या करायच्यात आणि त्याच्यामध्ये कॉस्ट्युम्सचा पण बॅलन्स करायचा आहे.
बरोबर. हां. हं.
सो अगदीच वेस्टर्न वगैरे नसेल, पण पारंपरिक असेल आणि
हं, हं.
सिंपल.
बरोबर.
थोडासा आपण बोलू शकतो ना, आधुनिकतेचा आपण साज देऊ शकतो.
हम्म.
सो तसा थोडा टच देऊ शकतो असं
थोडासा टच त्याला.
ते सगळं ती करते.
काही.
मला काही त्याच्यातलं आधुनिकतेचा टच वगैरे मला काही कळत नसतं त्यातलं.